नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस डिसेंबर रोजी म्हणजेच मंगळवारी आलेली आहे dattajaynti. या दिवशी margshirshpornima सुद्धा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी दत्तांचा जन्म झाला होता आणि ही तिथी म्हणून dattajaynti साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे आणि अतिशय तीन असे शुभ योग जे आहे ते एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्वसुद्धा प्राप्त झालेलं आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला दत्तगुरूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि त्यासोबतच काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी घरी एक उंबराच्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे. हे पान आणल्यामुळे आपली फक्त एक दिवसात इच्छा पूर्ती होईल. कितीही कठीण इच्छा असेल तर ती आपली पूर्ण होईल आणि याचबरोबर दारिद्र्य, कर्ज, अडचणी या नष्ट होतील. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उंबराच्या झाडामध्ये दत्ताचा वास असतो. या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्यावरती दत्त हे प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की दत्त जयंतीच्या दिवशी या झाडामध्ये दत्ततत्व हे एक हजार पटीने जास्त असतात. यामुळे आपण जेवढे पण उपाय करू या उंबराच्या झाडाबद्दल तेवढे उपायांचं आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आपल्याला या पानाचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी उंबराच्या झाडाचं एक पान हे तोडून आणायचं आहे. पान तुम्हाला हे कुठं भेटेल तर जिथे दत्त महाराजांचं मंदिर आहे त्या मंदिरासमोर एक तरी उंबराचं झाड हे असतंच. तर तिथून तुम्हाला हे पान आणायचं आहे किंवा इतर तुम्हाला कुठे भेटलं तिथून सुद्धा तुम्ही आणू शकतात. परंतु बघा, या झाडाचं पान तोडण्याच्या अगोदर तुम्हाला माफी मागायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हे पान तोडायचं आहे. इतर कुठलेही जेव्हा आपण काही उपायांसाठी झाडाची पानं तोडतो त्यावेळेला आपल्याला माफी मागूनच त्या झाडांची पानं ही तोडायची असतात. हे पान तुम्हाला तोडायचं आहे आणि सा यासोबतच तुम्हाला एक काडी जी असते ती काडीसुद्धा तुम्हाला घेऊन यायची आहे. या दोन वस्तू तुम्हाला घरी आणायच्या आहे आणि या दोन वस्तू तुम्ही गंगाजलने स्वच्छ करू शकतात किंवा चांगल्या पाण्याने सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकतात. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये आपल्याला चमचाभर थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे.
त्याचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे. यानंतर हे पान आणि ती हळद तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला एक दिवा आणि अगरबत्ती ही तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. तुमच्या देवघरासमोर बसताना तुमच्या देवघरामध्ये दत्त महाराजांचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थांचा फोटो हा असायला हवा, जेणेकरून हा उपाय आपण त्यांच्यासमोर करू शकतो. आता काय करायचं आहे, हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना ते पान घ्यायचं आहे. आपण जी काडी घेऊन आलेलो आहोत तर त्या काडी तुम्हाला त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायची आहे आणि त्या पानावरती तुमची इच्छा तुम्हाला ही लिहायची आहे. धनप्राप्तीबद्दल असेल तुमची एखादी इच्छा तर धनप्राप्ती लिहायचं आहे, किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर व्यवसायामध्ये प्रगतीसाठी तुम्हाला इच्छा लिहायची आहे. त्याचबरोबर मनामध्ये इतर कुठली इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती अगदी शॉर्टकटमध्ये लिहायची आहे. त्या हळदीच्या पेस्टनेच तुम्हाला आणि त्या उंबराच्या काडीनेच तुम्हाला ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, हे पान तुम्हाला दत्त महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे किंवा स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला एक माळ दत्त महाराजांचा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर shreeswamisamarth shreeswamisamarth हे सुद्धा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे म्हणजे एकशे आठ वेळा. या दोन सेवा आहे, तुम्ही याला उपाय नाही तर तुम्ही याला सेवा म्हणू शकतात, कारण की ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे दत्त महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि यासोबतच आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी ही अतिशय प्रभावी सेवा आहे. यामुळे तुम्ही ही सेवा करायची आहे आणि हे पान तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपली सगळी सेवा करून झाल्यानंतर आपल्याला मनोभावेने प्रार्थना करायची आहे. दत्तगुरूंना स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे आणि आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे की या पानावरती मी जी इच्छा लिहिली आहे ही इच्छा मला माझी इच्छापूर्तीसाठी मी हा उपाय करत आहे, माझी इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. मग ती इच्छा तुमची धनप्राप्तीबद्दल असेल, दारिद्र्य दूर करण्याबद्दल असेल, एखादं कर्ज असेल ते दूर करण्यासाठी तुम तुमची इच्छा असेल, इतर कुठल्या अडचणी असेल तर त्या दूर करण्यासाठी तुमची जी पण इच्छा असेल ती तुम्हाला त्या पानावरती लिहून अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं, तुम्हाला एक नवीन कोरं करकरीत लाल वस्त्र घ्यायचं आहे. छोटंसं तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे, कोण कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला ते भेटून जाईल, किंवा आपण बघा देवांना वस्त्र टाकतो, लाल वस्त्र असतात, त्यातलंही तुम्ही थोडंसं घेतलं तरीही चालेल. यानंतर ते पान तुम्हाला उचलायचं आहे आणि त्या लाल कापडामध्ये तुम्हाला बांधायचं आहे आणि ही पोटली तुम्हाला घेऊन जायचं आहे. जिथून तुम्ही उंबराच्या झाडाचं पान आणलं होतं त्याच ठिकाणी तुम्हाला जायचं आहे.
आणि तिथे तुम्हाला ही पोटली जी आहे ती तुम्हाला त्या झाडाला बांधून द्यायची आहे किंवा त्या झाडाखाली तुम्ही एखादा खड्डा घेऊ शकतात आणि त्या खड्ड्यामध्ये सुद्धा तुम्ही पुरून पुरू शकतात, पण तो खड्डा तुम्हाला त्या उंबराच्या झाडाखालीच घ्यायचा आहे, साईडला कुठे घ्यायचा नाही. किंवा प्रयत्न करा की ती पोटली तुम्ही त्या झाडालाच बांधून देशाल. बांधताना सुद्धा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि पुरणार असेल तर तेव्हा सुद्धा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि एवढाच उपाय तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी बघा, दत्त तत्व हे एक हजार पटीने जास्त असतं आणि जेव्हा तुम्ही हे उपाय करतात त्यावेळी तुमचे उपाय हे शंभर टक्के पार पडतात आणि त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होतं. आणि हा अतिशय प्रभावी उपाय आहे आपल्या इच्छापूर्तीसाठी. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की येत्या सव्वीस डिसेंबरला म्हणजे परवा मंगळवारी तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. घरातल्या स्त्रिया, पुरुष आणि मुलं हे त्यांच्या इच्छापूर्तीसाठी हे उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.